नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्य घटना ऐकायला आवडत असतील तर कथेला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उत्तर प्रदेशमधील एका गावात 3 लोकांचं कुटुंब राहत होतं. पती, पत्नी आणि मुलगी असे तिघंजणं होते. तो पती गावाच्या बाहेर राहून काम करत होता आणि त्या ठिकाणाहून तो काम करून आपल्या घरच्यांना पैसे पाठवत होता. त्याची एक मुलगी होती जी 15 वर्षाची होती. ती आता 10व्या वर्गात शिकत होती आणि तिची आई घरीच राहत होती. तर त्या गावामध्ये एक मुलगा, त्याचं नाव होतं सुनील, तो व्यापारासाठी यायचा. तो जो गावामधला चारा आहे तो विकत घ्यायचा आणि ज्यांना चारा लागतो त्यांना विकत द्यायचा, हे त्याचं काम होतं. आणि बाकीच्या पण काही गोष्टी तो विकत घ्यायचा आणि विकत द्यायचा. तो एक छोटा मोठा व्यापारी होता. पण जेव्हा तो गावामध्ये यायचा तेव्हा सर्व गावाने फिरत असायचा. त्याला माहीत होतं या घरामध्ये फक्त आई आणि तिची मुलगीच राहते. तो एक व्यापारी होता, त्याच्याकडे बोलण्याच्या कला होत्या. त्यामुळे तो कोणाला पण अगदी असं काही बोलायचा जेणेकरून समोरचा माणूस त्याच्यावर इम्प्रेसच झाला पाहिजे. एक दिवस तो असंच त्या घरासमोरून जात असतो, तेव्हा त्या घरातील महिला ही काहीतरी काम करत बाहेरच थांबते. तेव्हा तो मुलगा तिला बोलतो आणि तिला विचारतो, तुमच्या घरामध्ये काही विकायच्या वस्तू आहेत का? तो व्यापारी होता पण तो एक सेट पण होता, त्यामुळे त्या बाईला विचारतो आणि तो मुलगा एक 25 वर्षाचा जवान, तंदुरुस्त, दिसायला पण ठीकठाक होता. ती बाई त्याला उभं टाकून बोलत असते आणि त्या बाईची 15 वर्षाची मुलगी असते, ती घरामधून त्या दोघांना बोलताना पाहत असते. तो मुलगा त्या बाईला इतक्या व्यवस्थितपणे बोलतो की ती बाई त्याच्या बोलण्यावर इम्प्रेस होत जाते. त्या दोघांमध्ये जवळपास अर्धा तास बोलणं भाषण होते. त्या बाईला त्याला घरामध्ये चहा पिण्यासाठी बोलावलं. तो मुलगा चहा पिण्यासाठी घरामध्ये जातो. बाई चहा बनवत असते तोपर्यंत तो मुलगा तिच्या 15 वर्षाच्या मुलीशी बोलत असतो. दोघांमध्ये पण ओळख होते. आता माईची आणि त्या मुलाची, लेकीची आणि त्या मुलाची सर्वांची एकमेकांशी मैत्री झाली होती. आई येते तेव्हा ती मुलगी तिथून निघून जाते. दोघांना बोलताना पाहत असते. त्यावेळेस दोघं एकमेकांना बोलत असतात आणि त्या स्त्रीने त्या मुलाचा फोन नंबर घेतला होता. त्या मुलाला पण ती स्त्री आवडली होती आणि त्या स्त्रीला पण तो मुलगा आवडला होता. ती बाई घरामध्ये एकटीच राहायची आणि त्या बाईच्या पण काही गरजा होत्या, त्यासाठी ती असंच कोणीतरी पाहत होती. तेव्हा तो मुलगा तिला अगदी व्यवस्थित वाटला. तो इतर गावकऱ्यांपेक्षा चांगला होता दिसायला आणि तो नीटनेटकेपणाने सुद्धा राहत होता. त्याच्या जे काही बोलण्याच्या कला आहेत त्या अगदी व्यवस्थित होत्या. हे सर्व पाहून ती बाई त्याला फोन नंबर देते आणि त्याचा फोन नंबर घेते. आणि असंच काही दिवसानंतर त्याचं घरी येणं जाणं वाढतं. त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं. दोघे एकमेकांना भेटतात सुद्धा.
जेव्हा त्या बाईची मुलगी शाळेमध्ये जाते तेव्हा तो मुलगा घरी येतो आणि त्या बाईशी अनैतिक संबंध बनवतो. दोघं एकमेकांशी चांगले जुळले असतात, दोघां एकमेकांचा उपभोग घेतात, एकमेकांशी संबंध बनवत असतात. हे सर्व काही दिवस चालू असतं. एक दिवस ती बाई असते घरची, ती काही कामासाठी गेलेली असते, पण ती मुलगी घरी असते. त्या मुलीला त्याच्या बोलण्याच्या कला पहिल्यापासूनच आवडलेल्या असतात. ती मुलगी पण त्याच्यावर इम्प्रेस झालेली असते. आणि जेव्हा तो मुलगा घरी येतो त्यावेळेला तो विना काही विचारता सरळ त्यांच्या घरामध्ये घुसतो आणि सरळ सरळ विचारतो की तुझी आई कुठे आहे? तेव्हा ती मुलगी म्हणते, मम्मी तर घरी नाही, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा बनवते. ती मुलगी 15 वर्षाची असते आणि ती दिसायला पण खूप सुंदर असते. ती तिच्या आईवरच गेली होती. तेव्हा तो मुलगा बसतो आणि ती मुलगी त्याच्यामध्ये संभाषण सुरू होते. जवळपास अर्धा तास ते दोघं एकमेकांशी गप्पा मारत असतात. त्यांच्या गप्पा रंगतात आणि ते दोघे पण एकमेकांना पसंत करायला लागतात. तो मुलगा विसरून जातो की ही त्याच बाईची मुलगी आहे ज्या बाईसोबत त्याचे अनैतिक संबंध आहेत. आणि तो मुलगा आणि ती एकमेकांशी बोलणं भाषण सुरू करतात. ते दोघे फोनवर बोलायला सुरू करतात. कधी आई तर कधी मुलगी असा तो मुलगा दोघींनाही बोलू लागला. ती मुलगी शाळेत जाण्याच्या बहाण्याने घरून निघून जायची आणि त्या मुलासोबत बाहेर कुठे फिरायला जायची. त्या मुलाने तिच्या आईशी आणि त्या मुलीशी दोघींशी पण संबंध बनवले होते, पण त्यांना माहीत नव्हतं की आता शेवट किती भयंकर होणार आहे. असंच काही दिवस गेले होते. आता ती 15 वर्षाची मुलगी सतत म्हणत होती की माझं पोट दुखत आहे. पण त्या मुलीने आपल्या आईला ही गोष्ट सांगितली नव्हती, कारण तिला सर्व गोष्टी कळत होत्या आणि तिला भीती होती की मी त्या मुलासोबत शारीरिक संबंध बनवले, त्यामुळे तिला भीती होती की काय सांगावं, मी गर्भवती तर नाही. त्यामुळे ही गोष्ट तिने तिच्या आईला न सांगता तिचा जो बॉयफ्रेंड आहे त्याला सांगितली. मुलगा घाबरून जातो आणि तो तिला म्हणतो की ठीक आहे, उद्या तू शाळेतून जाण्याच्या बहाण्याने बाहेर ये आणि आपण दोघे डॉक्टरकडे जाऊया. तर ते दोघे शहरामधल्या एका लोकल डॉक्टरकडे जातात आणि जाऊन तिथे चेकअप करतात. चेकअप केल्यावर त्यांना कळते की ती मुलगी खरंच गर्भवती आहे. आता हे सर्व इल्लीगल असते, पण तो मुलगा त्या डॉक्टरला काही पैसे देऊन तिथून निघून जातो आणि त्या मुलीला म्हणतो की प्लीज तू ही गोळी खाऊन घे, त्याने तुझा गर्भपात होईल आणि आपल्याला काही टेन्शन राहणार नाही. पण ती 15 वर्षाची मुलगी त्याच्यावर एवढं प्रेम करून बसते की तिला आता ही गोळी खाणे आणि त्याला सोडणे खूप जास्त अवघड वाटत होतं. तिला समजत होतं की हा फक्त आता मला फसवत आहे आणि जर मी ही गोळी खाल्ली आणि मी माझ्या पोटातलं बाळ पाडलं तर हा मला सोडून देईल. ती मुलगी त्याला सतत म्हणत असते की मला ही गोळी नको आहे, मला फक्त तू पाहिजे, तुझ्यासोबत लग्न करायचं, मी माझं संपूर्ण आयुष्य तुझ्यासोबत जगायचं आहे असं म्हणत असते. पण तो मुलगा तिला काही पण गोड गोड बोलून त्यावेळेस तिला ती गोळी खाण्यास मजबूर करतो. ती मुलगी पण ती गोळी खाते आणि घरी जाते. काही दिवस असं सगळं सुरळीत चालू होतं. दोघी मायलेकींना एकमेकांबद्दल काहीच माहीत नव्हतं की दोघी पण एकाच मुलावर प्रेम करून बसले आहेत.
हे सगळं चालू असताना परत एकदा त्या मुलीच्या आणि त्या मुलाचे संबंध बनले होते आणि परत एकदा त्या मुलीच्या पोटामध्ये गर्भधारणा झाली. ती मुलगी परत त्या मुलाला सांगते की आता मी गोळी खाणार नाही, कारण की परत परत मला हे सगळं नको आहे. तू माझ्यासोबत लग्न करून घे, म्हणजे आपल्याला कोणत्याही गोष्टीचं काहीच टेन्शन राहणार नाही. पण तो मुलगा खूप हुशार असतो. त्याला कुणासोबतच लग्न करायचं नसतं, त्याला फक्त दोघींचा उपभोग घ्यायचा असतो. तो मुलगा तिला सांगत असतो की प्लीज तू ही गोळी एकदा खाऊन घे, गोळी खा, नंतर आपण एक चांगला दिवस पाहून लग्न करूया, असं तिला घुमवण्याचा प्रयत्न करतो. त्या मुलीने नक्की नक्की विचार केला की यावेळेस गोळी खायची नाही, त्यावेळेस मला काही झालं तरी चालेल, पण तुझ्याशी लग्न करायचं. मुलगी काही केल्या त्याची गोष्ट ऐकत नव्हती. शेवटी त्या मुलाने सांगितलं, हे बघ, माझा फक्त तुझ्यासोबत संबंध नाहीत तर तुझ्या आईसोबत पण माझे संबंध आहेत. हे सर्व ती मुलगी ऐकते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. ती आपल्या आईला एका वाईट नजरेने पाहते, त्या मुलीला एका वाईट नजरेने पाहत असते. एक दिवस परत ती मुलगी त्या मुलाला फोन करते आणि म्हणते की मला या सगळ्या गोष्टीचा काही प्रॉब्लेम नाही, पण हे सर्व जे झालं आहे ते इथेच थांबून टाक आणि मी आता तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. हे सर्व म्हणून ती मुलगी परत त्याच्या मागे लागते. जर तू आत्ता माझ्याशी लग्न नाही केलं तर मी पोलिसांकडे जाईन आणि तुझी कंप्लेंट देईल की तू माझ्यावर अत्याचार करतो आणि मला प्रेग्नंट केलं, आता तू माझ्या जवळ पण येत नाही. हे सर्व मुलगी त्याला धमकी देत असते. मुलगा खूप हुशार असतो, त्याने एक प्लॅन केलेला असतो. एक दिवस तो तिला म्हणतो की तू मला कॉल कर ज्यावेळेस तुझी आई घरी नसेल. ती मुलगी हो म्हणते आणि 2-4 दिवसाकडे त्या जी घराची बाई असते त्या मुलीची आई ती काही कार्यक्रमासाठी 2-3 तासासाठी गावामध्येच बाहेर जाणार होती. ती मुलगी त्याला फोन करते आणि सांगते की तू 1 तासभराकडे माझ्या घरी येतो. मुलगा आपल्या मित्राला घेऊन त्याच्या घरी जातो आणि मुलीची आई बाहेर जाताच तो मुलगा तिच्या घरामध्ये शिरतो. घरामध्ये शिरल्यावर दोघेजणी दार लावून घेतात, एकमेकांशी गप्पा गोष्टी करत बसतात. मुलगा तिला गोड गोड बोलून तिच्याशी परत एकदा संबंध बनवतो आणि ती मुलगी त्याला म्हणते की हे तुझं शेवटचं होतं आणि आता तू जर माझ्याशी लग्न नाही करणार तर मी नक्कीच पोलिसांकडे जाईन. मी सर्व विसरून जाईल की माझं तुझ्यावर प्रेम आहे, माझी आई आहे, जे काय होईल ते सर्व पाहून घेईन. ती 16 वर्षाची नाबालिक मुलगी झाली होती, पण तिला कळत नव्हतं की काय बोलत आहे आणि काय करत आहे. तिचं जे प्रेम होतं ते अगदी आंधळं प्रेम असं म्हणतात. शेवटी त्या मुलाने एक प्लॅन केला. तो मुलगा त्या मुलीला म्हणतो, तुझ्या घरामध्ये साडी आहे का? ती मुलगी म्हणते, हा साडी आहे. तर मुलगी कपाटामध्ये जाऊन आपल्या आईची साडी आणून देते. साडी आणल्यावर तो मुलगा पेनवर एक फाशीचा फंदा तयार करत असतो. मुलगी त्याला हसत विचारते की ते हे काय करत आहे? तर मुलगा तिला म्हणतो, जेव्हा मी तुला मारून टाकेल ना त्यानंतर मी तुला इथे लटकून टाकेन, म्हणजे कुणाला कळणार नाही की मी तुझी हत्या केली की तू स्वतः आत्महत्या केली. हे सर्व म्हणून मुलगी हसते आणि त्याच्याशी परत एकदा बोलायला लागते. तिला वाटते की हे माझ्यावर एवढं प्रेम करते, हा थोडीच माझ्यासोबत असं करेल.
पण तो फंदा तयार होण्याच्या नंतर तो मुलगा तिचा गळा दाबायला सुरुवात करतो. मुलगी त्याचा विरोध करत असते. मुलगी ओरडण्याचा प्रयत्न करते. ती फक्त 15-16 वर्षाची एक मुलगी असते आणि तो एक हट्टाकट्टा बॉडी बिल्डर 25 वर्षाचा तरुण असतो. तो तिला मारत कुटत कसं पण करून तिचा जीव घेतो आणि शेवटी तिला त्या फासामध्ये अडकून तो निघून जातो. निघून गेल्यावर तो मुलगा जेव्हा जातो तेव्हा त्या मुलीची आई घरामध्ये येते. त्या मुलीची आई घरामध्ये आल्यानंतर जसं की ती आपल्या तिच्या रूममध्ये जाते तेव्हा पाहते की पंख्याला तिची 15 वर्षाची मुलगी लटकलेली आहे. ती अशी त्या परिस्थितीमध्ये पाहताच ती आरडाओरडा करायला सुरुवात करते. तिचा आवाज ऐकून गावातील आजूबाजूचे लोक तिथे जमतात आणि त्याच लोकांपैकी कोणीतरी पोलिसांना फोन करतो. पोलीस तिथे येतात आणि मुलींना पोस्टमॉर्टमसाठी पाठवतात. त्याच्या घराची चौकशी करायला सुरुवात होते. तिच्या आईची चौकशी होते. आई म्हणते की याबद्दल मला काहीच माहीत नाही, मी बाहेर गेले होते आणि आल्यावर बघितलं तर हे सर्व झालेलं दिसलं. माझी मुलगी तर एकदम साधी आणि भोळी होती, ती अगदी व्यवस्थित घरी राहायची. पण पोलिसांनी त्यांच्या मोबाईलची कॉल हिस्ट्री चेक केली तर त्यांना समजलं होतं की एकाच मोबाईलवरून एकाच नंबरवर खूप जास्त गप्पा गोष्टी व्हायच्या. त्यांना सांगितलं. जेव्हा पोलिसांनी ते रेकॉर्ड काढला त्यांना कळालं होतं की दिवसभर पण त्याच नंबरवर गप्पा गोष्टी व्हायच्या आणि रात्री पण त्याच नंबरवर, आणि चॅट पण जी व्हॉट्सअपवर कॉल चॅटिंग व्हायची ते पण पोलिसांनी त्या बाईची चौकशी केली. ती बाई नकार देत होती. पोलिसांनी जेव्हा तिच्यावर सबकी दाखवली त्यावेळेस त्या बाईने सर्व काही सांगण्यास सुरुवात केली. त्या बाईने सांगितलं की मी फक्त दिवसा त्या नंबरवर बोलत होते, पण रात्री मला अजिबात माहीत नव्हतं आत्तापर्यंत की कोण बोलत आहे. तो जो मुलगा होता सुनील, ज्याने तिची हत्या केली, त्याला पण पोलिसांनी अरेस्ट करून स्टेशनमध्ये आणलं होतं. त्याची पण चौकशी करण्यास सुरुवात केली. त्याने सर्व गुन्ह्याची कबुली केली आणि सांगितले की माझे अनैतिक संबंध त्या बाईशी आणि तिच्या मुलीशी पण होते. हे सर्व माहीत होताच जो मुलीचा वडील असतो, जो बाहेर गावी कामी गेलेला असतो, तो आला आणि तिच्या घरी येतो. हे सर्व त्याला माहीत होताच त्याच्या पायाखालची जमीन सरकते. त्याची बायको पण जेलमध्ये जाते. त्याची मुलगी आता या जगामध्ये राहिली नाही. माणसाला एवढा मोठा धक्का बसला होता, त्याचं उभं आयुष्य कसं जाईल हेच त्याला पडलं होतं. तर मित्रांनो, चुकीचं पाऊल घेण्याअगोदर हजार वेळा विचार करा. तुमचं एक चुकीचं पाऊल आणि तुमच्या परिवाराचं आयुष्य धोक्यात टाकू शकते. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.